शब्द संभारे बोलिये, शब्द के हात ना पाव, एक शब्द औषधी करे, एक शब्द करे घाव. संत कबीरजी समजवतात की आपण जेव्हा बोलतो तेव्हा बोलताना आपण विचार करून बोलायचा आहे. अर्थात एखादा शब्द बोलल्यानंतर आपण त्या शब्दाला पुन्हा मागे घेऊ शकत नाही आणि तो शब्द समोरच्या व्यक्तीच्या मनावर किती खोलवरती परिणाम करेल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून महात्म्यांनी सांगितलं की एक शब्द जे औषधाचं काम करणार आहे आणि त्याच ठिकाणी दुसरा शब्द एक घाव म्हणजे एक दुखाचं कारण बनणार आहे. तर आपले शब्द वापरताना विचारपूर्वक शब्द वापरायचे आहेत. एका आश्रमात काही विद्यार्थी राहत होते आणि त्यांचे गुरुदेव जे त्या मुलांना शिकवत असत, तर ते अनेक प्रकारची विद्या त्यांना शिकवायचे. त्यांचे बरेच असे प्रयत्न असायचे की जेणेकरून माझी मुलं, माझे विद्यार्थी बऱ्याच गोष्टी शिकतील, त्यांना बऱ्याच गोष्टींचं नॉलेज, त्यांना ज्ञान मिळेल, असा त्यांचा नेहमी प्रयत्न असायचा. आणि त्याच विद्यार्थ्यांमध्ये एक विद्यार्थी होता ज्याचं नाव होतं श्यामल. तर श्यामल जेव्हाही म्हणजे त्यांच्या मित्रांना किंवा आपल्या क्लासमध्ये सर्वांना बोलायचा तेव्हा तो नेहमी उद्धटपणे बोलायचा. तो बोलताना अजिबात कुठल्याही गोष्टीची पर्वा नाही करायचा आणि या गोष्टीची चिंता गुरुदेवांना वाटायची की एक दिवस या गोष्टीचा या विद्यार्थ्याला किंवा या मुलाला त्रास होईल. गुरुदेवांनी श्यामलला आपल्या जवळ बोलावले आणि सांगितले, बाळा एक काम करशील का? श्यामल म्हणाला, हो, तुम्ही आज्ञा द्या, ते मी काम करेन. आणि मग गुरुदेवांनी त्याला एक मऊ मऊ पिसांची पिशवी त्याच्या हातात दिली आणि मोठी भली मोठी पिशवी हातात दिली. म्हणाले की बाळा, ही पिशवी घेऊन तुला मोकळ्या मैदानात जाऊन तिला खाली करायची आहे. गुरुदेवांच्या आज्ञेनुसार श्यामल मैदानात गेला आणि त्याने पिसांची पिशवी पूर्णपणे खाली केली आणि पुन्हा गुरुदेवांकडे आला. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा गुरुदेवांनी श्यामलला बोलावून घेतलं आणि म्हणाले, बाळ, ही पिशवी पुन्हा घेऊन जा आणि काल मैदानामध्ये जी पिसं तू खाली केलेलीस ती पिसं पुन्हा याच्यामध्ये भरून आण. तर गुरुदेवांनी सांगितल्याप्रमाणे श्यामल पुन्हा एकदा निघाला आणि काल ज्या ठिकाणी त्याने पूर्णची पिसांची पिशवी खाली केलेली तिकडे जाऊन तो बघतोय. काल ज्या ठिकाणी त्याने पूर्ण ढिगारा पिसांचा एक ओतला होता तिकडे बघतोय तर तिकडे काहीच नाहीये. ते म्हणजे सगळी पिसं हवेने इतरत्र एकदम पसरून गेलेली आणि उडून गेली होती. आणि जेव्हा श्यामलने हा प्रकार बघितला तेव्हा तो निराश होऊन पुन्हा गुरुदेवांकडे आला आणि म्हणाले की गुरुदेव, मी त्या ठिकाणी गेलो पण मला तिकडे एकही पीस दिसला नाही, कारण सगळी पिसं जी आहेत ती हवेने इतरत्र पसरून गेली आणि एक सुद्धा पीस मिळाला नाही. आणि मग गुरुदेवांनी श्यामलला जवळ बोलावलं, त्याच्या पाठीवरती प्रेमाने हात फिरवत त्याला समजवायला लागले की बाळ, ज्याप्रमाणे एकदा का विखुरलेली पिसे आपण नाही जमा करू शकत, त्याचप्रमाणे एकदा का आपण एखादा शब्द बोललो त्यानंतर त्याला आपण कंट्रोल नाही करू शकत, त्याला नियंत्रित नाही करू शकत. आणि मग निघालेला शब्द समोरच्या व्यक्तीच्या अंतःकरणात किती खोलवरती जाईल याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे आपण बोललेला शब्द कोणाच्या जीवाला लागू नये यासाठी नेहमी बोलण्याच्या आधी विचार करून बोलावं, जेणेकरून बोलल्यानंतर आपल्याला विचार करण्याची गरज नाही लागणार. धन्यवाद.